नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात आले आहे की नाही तुम्ही मोबाईलवर चेक करू शकता. 1 मिनिटात चेक करू शकता की तुमच्या खात्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आले आहे की नाही. आता बँकेत जायची गरज नाही. तुम्ही बघू शकता की बँकेमध्ये प्रचंड गर्दी आहे, तर तुम्ही तुमच्या बँकमध्ये पैसे आले आहेत की नाही तुम्ही मोबाईलवर चेक करू शकता 1 मिनिटात. तुम्हाला आता लगेच सांगतो कसं चेक करायचं. तर तुम्ही तुमच्या मोबाईलवर क्रोम ब्राउझरवर जायचं किंवा गुगलवर जायचं. तर गुगलवर जाऊन सिम्पलचं असं सर्च करायचं आधार कार्ड लॉग इन. ठीक आहे, आधार कार्ड लॉग इन कशाबद्दल, कारण की तुमचा जो पैसा येतो आधारद्वारे तुमच्या बँकेत येतो. ठीक आहे, तर तुम्हाला हे तर माहीत असेल की आधार कार्डद्वारे आपल्या बँकेमध्ये पैसे येतात, त्यामुळे आपल्याला सरकारने सांगितलं आहे की तुम्ही KYC करून घ्यायचं. तर तुमची KYC झाली आहे की नाही, तुमच्या बँकेत पैसे आले आहे नाही की नाही, ते तुम्ही तुमच्या आधारद्वारे माहिती करू शकता. तर सोप्यात सोपं काय करायचं, तर गुगलवर जायचं. गुगलवर जाऊन आधार कार्ड लॉग इन असं तुम्ही सर्च करायचं. जसंही तुम्ही सर्च केलं, मोबाईलवर बी केलं तरी चालेल, तर मी तुम्हाला इथं डेस्कटॉपवर सांगतोय. ठीक आहे, तर तुम्ही इथं आधार लॉग इन सर्च करायचं आणि पहिला जो वेबसाईट आला आहे, ठीक आहे, या जो पहिला जो वेबसाईट आला आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं. तर सिम्पल तुम्ही यावर क्लिक करायचं. जसंही तुम्ही यावर क्लिक करणार तर ऑफिशियल जी वेबसाईट आहे, कोणाची, आधारची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, यावर तुम्हाला असं ऑप्शन दिसेल. तर यावर तुम्हाला एक लॉग इन नावाचं एक ऑप्शन असेल. ठीक आहे, जसंही तुम्ही यावर या पेजवर येणार तर तुम्हाला लॉग इन ऑप्शन यावर क्लिक करायचं आहे. जसंही लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं तर तुमच्यासमोर असं नंबर येईल. आणि जर तुम्हाला इंग्लिशमध्ये समजत नसेल तर तुम्ही इथं आपलं marathi इथं सिलेक्ट करू शकता. सिम्पलचं मराठीवर क्लिक करायचं. जसंही मराठीवर यावर तुम्ही क्लिक करणार तर तुम्ही इथं मराठीमध्ये सर्व काही जी माहिती येईल ती मराठीमध्ये तुम्ही फिलअप करू शकता. तर लॉग इनवर इथं क्लिक करायचं. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथं तुमचा आधार नंबर टाकायचा, यानी की जी महिलाचा तुम्ही फॉर्म भरला आहे त्या महिलाचा तुम्ही इथं आधार टाकायचा आणि इथं एक कॅप्चा, हा जो कॅप्चा आला आहे ना यावर तुम्ही इथं टाकायचा. सिम्पल आधार नंबर टाकायचा आणि एक कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाकताना आधी एकदा इथं रिफ्रेश करून घ्यायचं. एकदा इथं रिफ्रेश करून मग इथं लॉग इन करायचं. तर तुम्हाला 6 अंकी OTP येईल. ऑफिशियल वेबसाईट आहे, काही घाबरायची गरज नाही. ऑफिशियल वेबसाईट आहे, तर तुम्ही इथं OTP जसंही याला लॉग इन करणार तर तुमच्यासमोर तुमचा आधारचं स्टेटस येऊन जाईल. जसं की आता मी लॉग इन करून दाखवतो. जसंही माझ्या मोबाईलवर OTP आला, OTP टाकून मी जसंही लॉग इन झालो तर माझ्यासमोर असा हा पेज आला. तुमच्यासमोर बी असाच पेज येईल. यावर साईडवर तुम्ही बघू शकता की तुमचा इथं फोटो दिसेल. ठीक आहे, यावर मी माझा आधार नंबर टाकला आहे म्हणून माझा फोटो दिसत असेल. तर जसंही तुम्ही यावर क्लिक करणार, ठीक आहे, जसंही तुम्ही यावर क्लिक करणार तर तुमचा आधार इथं दिसून जाईल. ठीक आहे, यावर मी थोडा सिक्युरिटीसाठी याला हाईड करून ठेवला आहे. तर इथं तुमचा आधार वगैरे फोटो सर्व काही दिसेल. ठीक आहे, यावर तुमचा आधार लॉग इन होऊन जाईल. तर सरळ तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आले आहेत की नाही आणि का नाही आले हे बी तुम्हाला समजून जाईल. तर फक्त काय करायचं, याला खाली असं स्क्रोल करायचं. खाली स्क्रोल केल्यानंतर इथं तुम्हाला बँक स्टेटसचं एक ऑप्शन असेल, ठीक आहे. बँक स्टेटस लक्षपूर्वक बघा. बँक स्टेटसवर जसंही तुम्ही यावर क्लिक करणार, तर तुम्हाला इथं डायरेक्टली ऑप्शन येऊन जाईल, येस असा बटन दिसेल, ठीक आहे. यावर बघा येस असा बटन. तर इथं हे काय आपल्याला समजतंय की तुमचं आधार कार्ड तुमचं बँकेशी लिंक झालं आहे, म्हणजे तुमच्या आधार कार्डद्वारे तुमच्या बँकेमध्ये डायरेक्टली पैसे येऊन जातील. समजलंय का? जर तुम्हाला ऑप्शन आला असेल, डन म्हणत असेल, इथं ॲक्टिव्ह असेल, तर तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला येऊन जातील लाडकी बहीण योजनेचं. आणि ज्यांचं इथं असं चुकीची फुली असेल तर त्यांचे पैसे आले नसतील, आणि ज्यांचे आले नसतील तर त्यांनी सर्वात आधी KYC करायची. KYC कसं करायचं? बँकेमध्ये जायचं, KYC form भरायचा, आपलं आधार कार्ड, आधार कार्डचे झेरॉक्स आणि बँक पासबुक याचं झेरॉक्स दोघांचा मिळून एक फॉर्म येतो, तो फॉर्म भरून KYC करून घ्यायचं आपल्या बँके थ्रू. जसंही तुम्ही KYC करणार तर तुमच्या पुढे बी असं बरोबरचे चिन्ह येईल, म्हणजे तुमचं KYC झालं आहे. जेवढे बी सरकार आता तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे, दुसरी कुठली बी जी सेवा असेल, तर जसेही पैसे आले तर तुमच्या बँकेमध्ये डायरेक्ट पैसा येऊन जाईल, कारण की तुमचं KYC झालं आहे, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक झालं आहे. आणि सर्वात आधी जर तुम्हाला 2 हप्ते मिळाले असतील, 2 हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळाले असतील, तर तिसरा हप्ता लवकरच येणार आहे. आणि ज्यांना दोनही हप्ते मिळाले नाही, तिसरा हप्ता बी मिळत नसेल, तर त्यांनी इथं KYC करून घ्यायचे सर्वात महत्त्वाचं आहे, ठीक आहे. माहिती आवडली असेल तर आपला यूट्यूब चॅनलला तुरंत सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून जे बी नवीन व्हिडिओ मी अपलोड करेल तुम्हाला लगेच बघायला भेटून जातील. आणि या व्हिडिओला बी लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.